इथल्या तिन्ही पक्षांच्या गोटामध्ये नेमकं काय वातावरण आहे ते जाणून घेण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न आपण केला. पुढे जाऊया. एक मोठं विधान आलेलं आहे. Nana Patole जे मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये होते जोपर्यंत निकाल येत नव्हता तोपर्यंत, त्यांनी एक मोठं विधान केलंय आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार असं मोठं वक्तव्य केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे Nana Patole हे पण नवी दिल्लीमध्येच आहेत. त्यांनी त्यांचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली, त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते तेव्हा त्यांनी हे मोठं विधान केलेलं आहे. सगळ्यात आधी तर त्यांनी हे सांगितलं की हे निकाल अनपेक्षित आहेत, अनाकलनीय आहेत, यावर आमचा विश्वास बसत नाही आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निकालांमध्ये एवढा फरक कसा. पण दुसरं मोठं विधान त्यांनी केलेलं आहे ते म्हणजे महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होणार असं मोठं विधान नाना पटोलेंनी केलेलं आहे. Nana Patole यांनी हे विधान करताना काय आधार घेतला किंवा काही त्यांना माहिती मिळाली आहे का, त्यांना या संदर्भातली कल्पना आहे का, या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या नाहीत. मात्र त्यांनी हे मोठं विधान केलंय की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार.
मी तुम्हाला सांगतो, त्यांना eknath shinde आणि अजित पवारांना आता समजेल फडणवीसच मुख्यमंत्री.
ज्यांनी ज्यांनी मला त्रास दिला त्या सगळ्यांचा सुपडा साफ झाला असं म्हणत अशोक चव्हाण यांनी Congress च्या पराभूत नेत्यांवर टीका केली. Congress मध्ये असताना Nana Patole आणि अमित देशमुख यांच्यामुळे मला त्रास झाला असा आरोप अशोक चव्हाणांनी केला. त्यांच्या या टीकेवर सत्यजित तांबेंनी प्रतिक्रिया दिली.
महाराष्ट्र प्रदेश Congress चा अध्यक्ष मैदान बोंबलून बोंबलून फिरून गेला महाराष्ट्र प्रत्येक नांदेड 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 भोकर लक्ष देत होता. 150 मतांना 150 मध्ये पडला होता, 150 मध्ये आला. हे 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 नेते नेतृत्व महाराष्ट्राचे करणारे नेते आहेत. काय राहिलंय काय तिथे? पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री, बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री, सगळे साफ झाले काल पडले. लक्षात ठेवा, जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका.
मला असं वाटतं की अशा पद्धतीचा खुनशी विचार कोणाच्याही मनामध्ये असू नये ह्या मताचा मी आहे. किंबहुना राजकारणी माणूस हा विसरभोळा असला पाहिजे असं माझं मत आहे. निवडणूक झाल्या झाल्या त्यांनी विसरलं पाहिजे की कोणी काम केलं कोणी नाही केलं, कारण तो एकदा निवडून आला की तो सगळ्यांचा असतो. आणि म्हणून अशा जर मनात कोणी विचार ठेवून जर अशा प्रतिक्रिया देत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे.
आमदार सत्यजित तांबे यांनी आज उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबईमध्ये भेट घेतली. बाळासाहेब थोरात यांच्या पराभवावर अजित पवार यांनी दुःख व्यक्त केलं. सत्यजित तांबे यांनी ही माहिती दिली. संगमनेरचा निकाल धक्कादायक लागला अशी प्रतिक्रिया तांबे यांनी दिली.
नाही, दादांनी मला विशेष करून विचारलं की बाळासाहेबांचा पराभव कशामुळे झाला, काय कारण असावेत, आणि त्यांनी विशेष दुःख व्यक्त केलं की बाळासाहेबांसारखा सिनियर माणूस हा पराभूत व्हायला नको होता, कारण शेवटी त्यांच्या अनुभवाचा वापर, पक्ष कुठलाही असो, विचारसरणी कोणती असो, परंतु त्यांच्या अनुभवाचा वापर सभागृहामध्ये होणं हे सगळ्या वरिष्ठ नेत्यांना गरजेचं होतं आणि म्हणून त्यांची जी सभागृहातली कमी असेल त्याचा निश्चितच सगळ्यांना ती जाणवल्याशिवाय राहणार नाही. संगमनेरचा निकाल जो आहे तो अतिशय आम्हाला वेदना देणारा आहे आणि त्याच वेळेस तो इतका धक्कादायक आहे की हे असं होऊ शकतं हे संगमनेरकरांना आजही पचनी पडत नाहीये. म्हणजे आजही मला शेकडो फोन 2 दिवसामध्ये येत आहेत, लोक रडतायत, लोक त्यांच्या भावना व्यक्त करतायत.
राज्यातील vidhansabha निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालंय. निवडणुकीच्या निकालाबाबत विजय वडेट्टीवार यांनी महायुतीवर टीका केली. हे सरकार जनतेनं निवडून दिलेलं आहे का असं जनता टाहो फोडून विचारत असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणाले. विजयाचं श्रेय महायुतीतील नेते लाडकी बहीण योजनेला देतायत, तरी लाडकी बहीण योजनेचं कारण पुढे करून काही दुसरा खेळ झालाय का अशी चर्चा जनमानसात सुरू आहे, तर त्याबद्दल आता विचार करावा लागेल असं वडेट्टीवार म्हणाले.
पण एक नक्की आहे, हे सरकार जनतेने निवडून दिलं आहे का, हा महाराष्ट्रातील जनता अगदी टाहो फोडून विचारते आहे. त्याचं उत्तरही मिळणं अपेक्षित आहे. पुढे ती चर्चा होईल.
बुलेटिन.